नमस्कार, Aamhi Nagarkar या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक वाटी अख्ख्या मुगापासून छान असा पौष्टिक असा पदार्थ बनवणार आहोत आणि हा पदार्थ तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी किंवा कधी पण जेव्हा खायचं मन होईल तेव्हा तुम्ही हा झटपट असा बनवून तयार करू शकता. आणि बघू शकता हा पदार्थ एकदम मस्त असा बनवून तयार झालेला आहे, मऊ लुसलुशीत आणि जाळीदार. तुम्ही एकदा जर का हा पदार्थ बनवला तर तुम्ही याच्या पुढं ढोकळा, इडली सगळं विसरून जाता आणि सारखं असाच बनवता, एवढा छान लागतो. आणि चवीला जेवढा छान लागतो ना, चविष्टसुद्धा तेवढा छान आणि पौष्टिकही तेवढाच आहे, कारण आपण याला मुगाच्या अख्ख्या मुगापासून बनवले त्यामुळे पौष्टिकसुद्धा भरपूर झालेला आहे. आणि बघू शकता किती मऊ लुसलुशीत असा बनवून तयार झालेला आहे. जास्त भांड्याचा पसारा न घालता एकदम झटपट तयार हो तयार होणारा हा पदार्थ आहे. असं पण मुलं असं डाळी वगैरे काही खात नाही किंवा कडधान्य खात नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने ह्या पदार्थ मुलांना बनवून दिला किंवा असा टिफिनला किंवा नाश्त्याला तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. चला तर लगेच आपण हा मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार हा पदार्थ बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण लगेच बनवायला सुरुवात करूया. तर हा नवीन पदार्थ बनवण्यासाठी मी इथं एक वाटी मूग, अख्खे मूग अशात रात्रभर भिजत घातले होते आणि बघू शकता सकाळी छान असे भिजलेले आहेत. आपण असं हातावर सहज दाबलं ना नखाने तर सहज तुटत, म्हणजे छान असे आपले मूग भिजलेले आहेत. आता लगेच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मूग आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये फक्त दोन ते तीन आपल्या लसणाच्या छोट्या पाकळ्या इथं टाकून घ्यायच्या आहेत. लगेच थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याला आपल्याला पा बारीक असं वाटून घ्यायचं आहे आणि पाणी जसं जसं गर गरज लागेल तसं तसं टाकायचं आहे. तर बघू शकता थोडं थोडं पाणी टाकत अशा पद्धतीने मी एकदम बारीक सर याला वाटून घेतलेले आहे. अजिबात कुठेही असे मुगाचे कण राहिले नाही पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला एकदम बारीक असं याला वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटलेलं वाटण लगेच एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्याला बरंचसं बॅटर चिकटलेलं होतं, त्यामुळे एक ते दोन चमचे याच्यामध्ये पाणी टाकून ते सुद्धा धुवून याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता नीट मिक्स केल्यानंतर लगेचच इथं मी ज्या वाटीने एक वाटी मूग घेतले त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे आणि रवा बारीकच घ्यायचा, इथं जाड रवा नाही घ्यायचा आपल्याला. आणि हा बारीक रवा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर ज्या वाटीने एक वाटी मूग घेतले त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, याच्यामध्ये गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाही. तर अशा पद्धतीने बघू शकता मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर थोडंसं असं घट्ट वाटतंय, त्यामुळं मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मगाशी पाणी धुवून घेतले त्याच्यातच आणखी थोडंसं एक दोन चमचा पाणी टाकून याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे, कारण रवा हा आपला पाणी शोषतो जास्त, त्यामुळे मी थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेले आहे. आता नीट मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघू शकता याची कन्सिस्टन्सी जास्तही पातळ नाही किंवा जास्तही घट्ट नाही. आता नीट मिक्स केल्यानंतर याला असंच झाकून दहा मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे यातला रवा मस्त असा फुलतो. आता दहा मिनटं असं त्याला आपण झाकून ठेवूया.
तर बघू शकता दहा मिनिटांनंतर हे बॅटर आपलं थोडंसं असं घट्ट झालेलं आहे. रव्याने बरंचसं असं पाणी शोषून घेतलेलं आहे. छान असा आपला रवा फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता लगेच आपण याच्यामध्ये काही भाज्या ॲड करूया. तर मी इथं एक छोटा मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर एक छोटासा टोमॅटोसुद्धा अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. यातल्या बिया काढून हा टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर छोटीशी शिमला मिरचीसुद्धा अशी कट करून घेतली आणि दोन हिरव्या मिरच्यासुद्धा कट करून घेतल्या. हे हे सगळं साहित्य आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणखी भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता. किसलेलं गाजर किंवा किसलेला कच्चा बटाटासुद्धा टाकू शकता किंवा किसलेला कोबी, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही भाज्या याच्यामध्ये टाकू शकता. आता ह्या भाज्या टाकल्यानंतर व्यवस्थित त्याला आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने सतत हलवायचं आणि छान असं आपण याला मिक्स करून घ्यायचं. आता नीट मिक्स केल्यानंतर लगेच इथं मी छोटा अर्धा चमचा हळद टाकून घेतली. तर हळदीमुळे थोडासा इथं कलर येतो छान, त्यामुळे इथं टाकून घेतली. आता हळद टाकल्यानंतर सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता नीट मिक्स केल्यानंतर लगेचच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर सुद्धा छान असं आपल्याला एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी व्यवस्थित त्याला आता मिक्स करून घेतलेले आहे. आता हे बॅटर थोडंसं मला घट्ट वाटत होतं, त्यामुळे फक्त एक ते दोन चमचे पाणी टाकून घेतले. पाणी अजिबात जास्त टाकू नका, वाटलं तरच टाका, गरज लागली तर, नाहीतर आपला हा जो पदार्थ बनवला तो व्यवस्थित बनणार नाही, त्यामुळे जास्त पातळ हे बॅटर करायचं नाही. आता लगेच आपण याच्यामध्ये एक तडका टाकून घेऊया. तर मी इथं एका वाटीमध्ये एक ते दोन चमचे तेल गरम करून घेतलेले. कडकडीत गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घ्यायचे. मस्त छान असे तडतडल्यानंतर याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान असं याला मिक्स करून घ्यायचे. तडका टाकल्यानंतर छान असं आपलं बॅटर हलकं फुलकं बनवून तयार होतं. बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेचच आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये मी इथं पाणी दो दीड ते दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे एखादा स्टँड ठेवायचं आहे किंवा असं स्टँड नसेल तुम्ही एखादी वाटी ठेवली तरी चालेल. आता हा हे पाणी आपल्याला दहा ते पंधरा मिनटं असंच गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता जोपर्यंत आपलं पाणी गरम होतं आहे तोपर्यंत एखाद्या ताटाला असं खाली तेल लावून घेते, ज्यामध्ये आपण हा पदार्थ बनवतो त्याला, म्हणजे हा पदार्थ अजिबात ताटाला चिकटणार नाही. आता आपलं इथं बॅटर पण छान तयार झालेलं आहे. आता लगेच इथे एक इनोचं पाकीट आपल्या याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे एक इनोचं पाकीट घेतलेलं आहे, तर हा इनोचं पाकीट अख्खा आपल्या याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इनो टाकल्यानंतर इनो ॲक्टिवेट करण्यासाठी आपल्याला एकदम थोडंसं याच्यावरती पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे छान असा इनो ॲक्टिवेट होतो. आता व्यवस्थित त्याला मिक्स करायचं आहे अशा पद्धतीने. इनो टाकल्यानंतर ही प्रोसेस आपल्या एकदम फास्ट करायची. बघू शकता व्यवस्थित याला मिक्स करायचे आणि बघू शकता बॅटर किती डबल असं फुललेलं आहे इनो टाकल्यानंतर. आता जास्त वेळ वाया न घालवता लगेच आपण ज्या ताटाला तेल लावून घेतले त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं बॅटर आपल्याला व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे.
आता नीट बॅटर याच्यामध्ये काढल्यानंतर लगेच हे ताट आपल्याला थोडंसं खाली असं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे हे बॅटर सगळ्या बाजूला असं सारखं पसरलं जातं आणि याची एक्स्ट्रा हवा बाहेर चालली जाऊन सगळ्या बाजूला असे सारखं हे बॅटर फुलतं. आता बघू शकता इथं पाणीसुद्धा आपलं व्यवस्थित असं उकळलेले, गरम झालेले. आता लगेच त्याच्यामध्ये ताट ठेवून द्यायचे, याच्यावरती झाकण ठेवून पंधरा मिनटं फास्ट ते मिडियम गॅसवरती हा ढोकळा किंवा हा पदार्थ आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तर बघू शकता पंधरा मिनटानंतर हे झाकण काढून घेतलेले. आता याला चाकूने असं कट चेक करून बघितल्यानंतर अजिबात हे बॅटर चाकूला चिकटत नाही, तुम्ही बघू शकताय. आता लगेच गॅस बंद करून घ्यायचे, ताट खाली काढून पूर्ण हे बॅटर थंड करून घ्यायचे. तर बघू शकता हा पदार्थ पूर्ण असा मी थंड करून घेतलेला आहे. आणि थंड झाल्यानंतर तुम्ही असासुद्धा का याला खाऊ शकता कट करून, किंवा याच्यावर फोडणीसुद्धा टाकू शकता. तर मी इथं फोडणी टाकून घेतलेली आहे. तेला तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरे मोहरी आणि एक मिडियम आकाराची लाल मिरची कट करून घेतली, ती सुद्धा टाकून घेतलेली. तुम्ही असाच जरी खाल्ला तरीसुद्धा चालेल, कारण आपण बॅटर वाफवताना सुद्धा याच्यामध्ये फोडणी टाकली होती. आता याला आपल्याला ज्या आकारात पाहिजे त्या आकारात तुम्ही इथं कट करून घेऊ शकता. तर मी अशा पद्धतीने याला त्रिकोणी आकारामध्ये कट करून घेऊ राहिले आणि कट करण्यावर तुम्हाला समजत असेल किती मऊ लुसलुशीत हा पदार्थ आपला बनवून तयार झालेला आहे. मस्त जाळीदारसुद्धा बनलेला आहे, तुम्ही बघू शकताय. बघू शकता एकदम सहज असा निघू राहिलेला आहे आणि छान चवीला तर एकदम असा एकदम भन्नाट असा लागतो. बघू शकता जाळी किती छान आलेली आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत आणि जाळीदार हा बनवून तयार झालेला आहे. कुठलंही जास्त सामान न वापरता एकदम झटपट तयार होणारा पदार्थ आहे. तुम्ही एकदा बनवलं ना तुम्ही सारखं सारखं घरातले सगळे किंवा लहानांपासून मोठ्यांपर्यंत परत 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 मागतील एवढा छान आपला पदार्थ बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती स्पंजी असा बनलेला आहे, चवीला खूप छान लागतो. तसं पण मुलं कडधान्य खात नाही, तुम्ही जर कशा पद्धतीचा पदार्थ मुलांना बनवून दिला तर गॅरंटी देऊन सांगते मुलं खूप आवडीने खातील. तुम्ही याच्यामध्ये आणखी भाज्यासुद्धा ॲड करू शकता. तुम्ही हा पदार्थ नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. एकदम झटपट पौष्टिक असा बनवून तयार होतो. हे कुठल्याही चटणीबरोबर नाही खाल्ला तरीसुद्धा चालेल, कारण आपण याच्यामध्ये फोडणी आणि भाज्यासुद्धा टाकलेल, त्यामुळे असाच जरी खाल्ला तरीसुद्धा चालेल किंवा किंवा आपण जे खोबऱ्याची चटणी करतो त्याच्याबरोबर खाल्लं तरीसुद्धा चालेल. छान मऊ लुसलुशीत जाळीदार आपला हा पदार्थ बनवून झालेला आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. तुम्ही एक लाईक केल्यामुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे एक लाईक नक्की करा. बघू शकता छान असा आपला असा पदार्थ बनवून तयार झालेला, आजपर्यंत अशी छान अशी जाळी आलेली. तुम्ही नक्की बनवून बघा, कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.